नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Saheb, happy birthday to you, happy birthday to you भाई, happy birthday to you.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. महापौर शर्मिला रोहित पिंपळोलकर गायकवाड यांच्या पुढाकाराने सिद्धार्थनगर धोबीघाट शिवसेना शाखेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा तसेच पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. चौथी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आलाय. कोपरी परिसरातील मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या वह्यांचे मोफत वितरण करण्यात आल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे दिसून येत होता. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. या प्रसंगी कोपरी पाचपाखाडी उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, कोपरी पाचपाखाडी सचिव विकास पाटील, कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, महिला विभाग प्रमुख मनीषा शिंदे, उपविभाग प्रमुख संदीप जगताप, कोपरी समन्वयक यमुना म्हात्रे, उपसमन्वयक आनंदी खांबल यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तसेच शाखा प्रमुख रोहित पिंपळोलकर गायकवाड, भूषण पांचाळ, गणेश मुकादम, कुणाल पाटील, संतोष पांचाळ, राम कांबळे, संतोष सातकर, वर्षा भोसले, नीलम रामाने, रीना मुदलियार, जया शेट्टी, सीमा पवार यांच्यासह उपविभाग प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, युवासेना व महिला आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व शालेय विद्यार्थी व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत मदतीचा हात पोहोचवणारे असे उपक्रम पुढेही सातत्यानं राबवण्यात येतील, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
पहिला तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे, कोपरी शिवसेना कोपरी विभाग सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, सर्व नगरसेवक यांच्यातर्फे साहेबांना शुभेच्छा देतो आहे. यावर्षी वाढदिवस साहेबांनी साजरा न करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
पण आता वाढदिवस आहे म्हणून एक सामाजिक उपक्रम आम्ही इथे सिद्धार्थनगर शाखेचे इथे साजरा केलेला आहे, लहान मुलांना वह्या वाटपचा. आणि ठाण्याचे प्रथम नागरिक जे शर्मिला पिंपोळकर महापौर ठाण्याच्या, त्यांच्या शाखेत आम्ही हे आयोजन केलेलं आहे. धोबीघाट आणि शिवसेना कोपरी ही शाखा आहे सिद्धार्थनगर, यांच्या इथे हा साजरा केलेला कार्यक्रम आज तुम्ही बघताय की किती लहान मुलं हा उत्साहानिमित्त भाग घेतलेला आहे. आणि ह्यांच्या पुढे असेच सामाजिक उपक्रम आम्ही चालू ठेवू. धन्यवाद.
आयुष्य क्षणभंगूर आहे, जगण्याचा आनंद घ्या, आयुष्यातील छोट्या छोट्या क्षणांना जपा, असं आवाहन प्रसिद्ध व्याख्याते व सामाजिक विचारवंत प्राध्यापक गणेश शिंदे यांनी समाजाला दिला. दैनंदिन जीवनातील स्पर्धा आणि नैराश्यातून बाहेर पडत जुन्या नात्यागोत्यांची जपणूक करीत जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याची गरज असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे येत्या 18 फेब्रुवारीपर्यंत ठाण्यातील शिवाजीनगर उन्नती गार्डन मैदानात स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरीमध्ये आयोजित मालवणी महोत्सवात सोमवारी हे जीवन सुंदर आहे या प्रेरणादायी व्याख्यानातून प्राध्यापक गणेश शिंदे यांनी कुटुंब व्यवस्थेसह समाजातील सर्व घटकांना नातीगोती आणि माणुसकी जपण्याचं आवाहन केलंय. या प्रसंगी मालवणी महोत्सवाचे आयोजक भाजपा नगरसेवक सीताराम राणे, आरोग्य क्षेत्रातील मंगेश चिवटे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. आपल्या ओघवत्या शैलीत आणि उदाहरणांनी परिपूर्ण अशा भाषणातून गणेश शिंदे यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलंय. जीवनातील सुख दुःख हे आजकाल इतरांच्या प्रतिक्रियेवर अवलंबून असतं. या वृत्तीचे वाभाडे त्यांनी मिश्किलपणे काढले आहेत. माणसं लक्षात राहतात ती कर्तृत्वासाठी हे स्पष्ट करताना शहनाई वादक पंडित बिस्मिल्लाह खान, दिवंगत अजितदादा पवार, शास्त्रज्ञ अल्फ्रेड नोबेल यांच्या आठवणी त्यांनी जागवल्या आहेत. आयुष्य क्षणभंगूर आहे, जगण्याचा आनंद घ्या, छोट्या छोट्या क्षणांना कायम जपा. प्रत्येकाच्या घरात ज्ञानेश्वरी आणि तुकोबाची गाथा असलीच पाहिजे, कारण संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांनी समाजाला खरी दिशा दिली आहे. तेव्हा ज्ञानेश्वरीतले 9000 पैकी एखादी तरी ओवी आपण अनुभवली तरी जगणं सुकर होऊन जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
खरं तर आपले सगळ्यांचे लाडके नगरसेवक सीताराम राणे साहेब गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं या परिसरामध्ये मालवण फेस्टिवलचं आयोजन करतात.
मालवणची एक वेगळी संस्कृती आहे, म्हणजे तिथली भाषा असेल, तिथली खाद्य संस्कृती असेल, तिथले छोटे छोटे उत्सव असतील, कला असतील, लघुउद्योग असतील, या सगळ्यांना ठाणे मुंबई परिसरामध्ये एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून ते या महोत्सवाचं आयोजन करतात. आणि हे सगळं करत असताना, हे सगळं अनुभवत असताना ठाणेकरांना थोडीशी वैचारिक मेजवानीही मिळावी म्हणून आता जसं मंगेशजी बोलले तसं काव्यकट्टा असेल किंवा व्याख्यानं असतील, तर असाही एक प्रयोग राणे साहेबांनी यावर्षी या फेस्टिवलमध्ये केलाय. जीवन सुंदर आहे या विषयावर गेली अनेक वर्षांपासून मी बोलण्याचा प्रयत्न करतोय, लोकांशी संवाद साधतोय. या उत्सवासाठी सीताराम राणे साहेबांनी मला इथं बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांच्यामुळे मला आज या फेस्टिवलमध्ये ठाणेकरांशी संवाद साधायची संधी मिळणार आहे. माझी ठाणेकरांना ही विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं या महोत्सवाला भेट द्यावी आणि मालवणी संस्कृतीचा आणि इथल्या जी एकंदरीत वैचारिक मेजवानी तुम्हाला मिळणार आहे तिचा मनापासून आस्वाद घ्यावा.
ठाणेकरांचा बहुप्रतीक्षित असा संस्कृती आर्ट फेस्टिवल 6 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी दरम्यान उपवन तलाव, ठाणे येथे मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला होता. यंदाचा फेस्टिवल कला संगमाची विठ्ठलवारी या संकल्पनेवर आधारित करण्यात आला होता. संस्कृती आर्ट फेस्टिवल 2026च्या शेवटच्या दिवशी मुख्य आकर्षण ठरले सुप्रसिद्ध हास्यकवी तसेच लोकप्रिय हिंदी मालिका तारक मेहता का उल्टा चष्मामधील तारक मेहता उर्फ शैलेश लोढा. त्यांच्या सूक्ष्म निरीक्षणावर आधारित विनोद, प्रभावी कविता आणि सहज संवादात्मक शैलीने प्रेक्षकांना मनमुराद हसवलाय. दरवर्षी हा फेस्टिवल अधिक व्यापक करण्याचा संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या संपूर्ण टीमचा प्रयत्न असतो. त्याप्रमाणे यावर्षी अनेक मान्यवर कलाकारांनी आपल्या सादरीकरणातून या फेस्टिवलला वेगळी उंची प्राप्त करून दिली आहे. सर्व कलाकारांचे मनपूर्वक आभार मानत ठाण्याच्या संस्कृतीचं प्रतीक म्हणून संस्कृती आर्ट फेस्टिवलची ओळख आहे. ठाण्याचा सांस्कृतिक वारसा पुढे नेणारा आणि अनेक कलावंतांचे हक्काचे व्यासपीठ ठरणारा हा संस्कृती आर्ट फेस्टिवल पुन्हा पुढच्या वर्षी एका नव्या संकल्पना घेऊन आणि नव्या कलाकारांसह प्रेक्षकांच्या भेटीला येईल. यंदाचा भव्य दिव्य हा उत्सव यशस्वी करणाऱ्या संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या संपूर्ण टीमचे कार्यक्रमाचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले आहेत. यावेळी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी नगरसेवक विहंग सरनाईक, नगरसेविका परिषा सरनाईक, संस्कृती आर्ट फेस्टिवलचे सेक्रेटरी मनोज पिल्लई, राजन बांदेलकर, जितेंद्र मेहता, राहुल लोंढे, नगरसेवक सिद्धार्थ पांडे, भैयासाहेब इंदिसे, विकेश भोईर, संजय पाटील, रत्नाकर शेट्टी आणि इतर मान्यवर पदाधिकारी सदर प्रसंगी उपस्थित होते.
करीबी मित्र, मेरे बड़े भाई श्री प्रताप सरनाइक जी का, जिन्होंने कहा कि शैलेश भाई, इस बार आपको जरूर आना है। मैंने कहा, आप बुलाएं और मैं ना आऊं, ऐसा संभव नहीं है। और वैसे भी आप ट्रांसपोर्ट मिनिस्टर हैं, नहीं आया तो आप मुझे ट्रांसपोर्ट करके ले जाएंगे, इसलिए आना बहुत जरूरी है। लेकिन प्रताप भाई ने कभी ये जीवन में नहीं जताया कि वो मंत्री हैं, नेता या कितने लोकप्रिय हैं, कितने सफल हैं। यकीन मानिए, बहुत सच कह रहा हूं प्रताप भाई, आप मित्रों के बीच में जिस जीवंतता और मित्रता के भाव के साथ रहते हैं, मैंने दूसरा राजनीतिक अभी तक देखा नहीं जो इस भाव के साथ रहे। बहुत बहुत मैं प्रसन्न हुआ आज यहाँ के सोमवार के दिन, वीक डे के दिन हजारों लोग प्रताप भाई यहाँ पे आए हैं। इससे जाहिर होता है दो चीजें, एक तो ये कि कविता के बहुत बड़े प्रेमी हैं और दूसरा ये कि चॉकलेट डे के दिन भी जो कहीं नहीं गए, मतलब बेचारे अकेले हैं, तो उनका अकेलापन दूर करने के लिए मैं आपके बीच में खड़ा हूं। मैं बच्चे ढूंढ रहा हूं। मैं क्या सुना? मैं बच्चे ढूंढ रहा हूं। कौन से बच्चे ढूंढ रहा हूं? सुनिए, मैं बच्चे ढूंढ रहा हूं, वो बच्चे जो मां की लोरी सुने। हाँ, मैं कौन से बच्चे? अब माएँ लोरी कहां सुनाती? खाना खिलाने के लिए यूट्यूब चला के दे देती है माएँ। अब तो यूट्यूब चला दिया, देख प्रोग्राम देख और खा। मैं बच्चे ढूंढ रहा हूं, वो बच्चे जो मां की लोरी सुने, बच्चे जो धागों के टुकड़ों से सपने बुने। मैं बच्चे ढूंढ रहा हूं, बच्चे जो मां की लोरी सुने, बच्चे जो धागों के टुकड़ों से सपने बुने, बच्चे जो कंप्यूटर में आंखें न गड़ाए, बच्चे जो कंप्यूटर में आंखें न गड़ाए, बच्चे जो मौका मिलते ही मोहल्ले में खेलने निकल जाए। मैं वो बच्चे ढूंढ रहा हूं। आप याद कीजिए अपने जमाने को, जब तक हमारे घुटने नहीं फूटते थे, बाप बाहर देखता, चल अंदर चल, दिन भर खेलता रहता है। आज आपको अपने बच्चों को धक्का देना पड़ता है, बाहर जाके खेल।
क्या वाह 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 वाह।
मैं बच्चे ढूंढ रहा हूं, वो बच्चे जो मां की लोरी सुने, बच्चे जो धागों के टुकड़ों से सपने बुने, बच्चे जो कंप्यूटर में आंखें न गड़ाए, बच्चे जो मौका मिलते ही मोहल्ले में खेलने निकल जाए, बच्चे जो नारंगी की गोली चूसे और मुस्काए, बच्चे जो बॉर्नवीटा के डब्बे से बॉर्नवीटा चुरा चुरा के खाए। मैं बच्चे ढूंढ रहा हूं, बच्चे जो अमूल के दूध के डब्बे से अमूल चुरा चुरा के खाएं। मैं बच्चे ढूंढ रहा हूं जो मां की लोरी सुने, जो धागों के टुकड़ों से सपने बुने, बच्चे जो नारंगी गोली चूसे और मुस्काए, बच्चे जो मौका मिलते ही मोहल्ले में खेलने निकल जाए, बच्चे जो कंप्यूटर में आंखें न गड़ाए, बच्चे जो बॉर्नवीटा के डब्बे से चुरा चुरा के बॉर्नवीटा खाएं, बच्चे जो लूडो में अपनी गोटी चुपके से आगे खिसकाएं। मैं बच्चे ढूंढ रहा हूं, बच्चे जो लूडो में अपनी गोटी चुपके से आगे खिसकाएं, बच्चे जो अपने पापा को सबके पापा से अच्छा बताएं।
वाह
भाई, अब मेरा पापा है, मेरा बाप है। बच्चे जो अपने, आजकल ये हाल हो गया साहब, मैंने एक बच्चे को बोलते सुना, अपने बाप को कह रहा था, आप मेरे साथ स्कूल मत चलिए टीचर से मिलने, आपको इंग्लिश नहीं आती, हमारी इंसल्ट हो जाती है। अरे बाप के इंग्लिश न आने पे उस बाप की इंसल्ट हो जाती है जिसने तुम्हें इस लायक सिखाया कि तुम अंग्रेजी स्कूलों में पढ़ सको। वाह वाह।
क्या पेरेंट टीचर मीटिंग में वो बात को, हाँ, इसको तो ले जाना भी नहीं चाहिए वैसे। ये अपने बच्चे के साथ गया तो टीचर ने कहा, बस झाला साहब, आधे घंटे से जितना ध्यान आप मुझ पे दे रहे हो उतना ही बच्चे पे दे दो, पास हो जाएगा।
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते डॉक्टर एकनाथराव शिंदे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधत एक साथ एकनाथ सेवाभावी संस्था यांच्या वतीने ठाण्यातील कोपरी पूर्व विभागातील हरिओम नगर डम्पिंग ग्राउंड येथील गरजू नागरिकांना सामाजिक बांधिलकी जपत अन्नदान सेवा उपक्रम राबविण्यात आला. गरजू व वंचित घटकापर्यंत अन्न पोहोचावे या उद्देशानं हा उपक्रम अत्यंत सेवाभावी भावनेतून आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाचं आयोजन संस्थेचे संस्थापक व शाखा प्रमुख मधुकर मोरे तसेच संस्थेचे अध्यक्ष व शाखा प्रमुख सत्यवान गावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने गरजू नागरिकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. उपमुख्यमंत्री डॉक्टर एकनाथराव शिंदे यांच्या समाजभिमुख कार्यातून प्रेरणा घेऊन असे उपक्रम सातत्यानं राबवण्यात येणार असल्याचं आयोजकांनी यावेळी सांगितलंय. या कार्यक्रमाला पूजा तेडके लोंढे, संस्थेच्या उपाध्यक्षा तसेच युवती सेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य प्रकाश कदम सचिव यांची विशेष उपस्थिती व सहकार्य लाभलंय. तसेच संस्थेच्या कार्यात सक्रिय सहभाग देणारे सदस्य सुरेखा लांडे, रंजना पवार, महिला शाखा संघटक श्रीकृष्ण शिंदे, दर्शन शेलार, गणेश जानवळकर यांनी उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या अन्नधान्य सेवेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून समाजाच्या हितासाठी अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही राबवण्यात येतील असा निर्धार एक साथ एकनाथ सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही जे का रंजले गांजले त्यासी म्हणे तो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, ही साधू संतांच्या म्हणीनुसार आज आपण इथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटासा अन्नदानाचा कार्यक्रम, वाटप कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाचा हेतू हाच आहे की जे आज इथले डम्पिंग ग्राउंडवरचे जे पीडित आहेत, गोरगरीब आहेत, लहान मुलं आहेत, जे या क्षणापासून मुकलेले असतात, तर त्यांना काही मुखाला अन्न लागावं, गोड दोन घास मिळावेत या हेतूने आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.